दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस तहसील कार्यालय लोहा तालोहाजी नांदेड येथे उपोषणात बसले आहेत. बालाजी तुकाराम ढगे, राहणार सायळ, तालोहाजी नांदेड, शहीद जवान शिपाही मो मोरताटे विलास परी पिराजी यांची जे उपोषणाला स काय समस्या आहे ते जाणून घेऊया आपण.
नमस्कार, मी बालाजी तुकाराम ढगे, राहणार साळ, सामाजिक क्र सामाजिक कार्यकर्ता. आमच्या गावामध्ये Vilas Piraji Mortate C R P F हा दोन हजार पाचमध्ये छत्तीसगड छत्तीसगड एरियामध्ये
शहीद
शहीद झाले आहेत. त्यांच्यानंतर आमच्या शहीद जागेच्या स्मारकासाठी आमच्या गावातील ग्रामपंचायत सरपंच यांनी दोन हजार एकोणीसमध्ये ग्रामपंचायतचा ठराव आणि नमुना नंबर आठ हे तीस बाय तीसची जागा आमच्या स्मारकासाठी दिलेली आहे. त्यानंतर आताच्या बॉडीने एक आसन तयार केले की तिथं बा तुमच्या नमुना नंबरला आठ आता नोंद नाही. त्यामुळे आम्ही शासनाचा पाठपुरावा हमेशा हमेशा करून वारंवार तक्रारी देऊन बा आमची ही जागा मुख्य रजिस्टरला नमुना नंबर आठला नोंद करून द्यावी याकरिता बऱ्याच दिवसापासून पाठलाग केला नाही आणि शासनानं आम्हाला वारंवार तक्रारी देऊन पण त्याच्यावर काही आमची समजूतपणा केल्या नसल्यामुळे मी दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीसपासून लोहा पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो असता आज आत्तापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्याने असा निर्णय घेतला नाही की बा यांची समस्या काय कशी आहे, आतापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही.
तहसील
त्यामुळे माझं आमरण उपोषण जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चालू राहील याची शासनाने दक्षता घ्यावी.
इथून पुढे तुमची काय रणनीती राहील?
इथं माझी रणनीती जोपर्यंत न शासनानं नमुना नंबर आठला आम्हाला लावून देणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठ माघार घेणार नाही.
महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, उत्तम हंकारे, तालुका प्रतिनिधी.